नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा हेअर पॅकची ऑर्डर आली आहे आणि क्लायंटला थोडा बरगंडी शेडमध्ये कलर पाहिजे होता. सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहे, स्काल्प खूप ड्राय होते, त्यामुळे मी इथे लेमन टी वापरत आहे, कारण डॅन्ड्रफचं प्रमाण असतं ते ह्यामुळे कमी होतं. चला तर आपण मेहंदी बनवूया. तर इथे मी दोन ग्लास पाणी तापवायला ठेवलं, त्यामध्ये टाकले एक पाऊच कॉफी पावडर, त्यानंतर दोन टी पाऊच टाकले आहेत. इथे मी बीटरूट टाकलं आहे, एक मूठभर कढीपत्ता आणि त्याचे देठ टाकले आहे, ड्रॅगन फ्रूट टाकले आणि संत्र्याच्या साली टाकल्या. छान उकळून दीड ग्लास करायचा आहे. थंड करून हे मेहंदीमध्ये मिक्स करायचं आहे. लोखंडी भांड्यामध्ये ऑलरेडी मेहंदी घेतली आहे, काही हर्बल पावडर टाकले आहेत आणि छान सरसरीत भिजून घ्यायचे. आणि हा बोका बघा आपल्याला कसा मदत करत आहे. रात्रभर मेहंदी ठेवून दुसऱ्या दिवशी ही अप्लाय करायची आहे. व्यवस्थित प्रत्येक केसाला मेहंदी लागली पाहिजे. आणि हे बघा, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले की नाही कमेंट करून नक्की सांगा. एन्जॉय.